नमस्कार शेतकरी मित्रांनो, <clears throat> यावर्षी पावसाळा जरा लवकरच सुरू झाला, तसं म्हणा वेळेवरच पाऊस पडलेला आहे आणि जवळपास आता सध्या शेतकरी हे आपापल्या शेतीच्या कामामध्ये व्यस्त आहेत आणि या शेतीच्या कामामध्ये व्यस्त असताना बऱ्याचशा शेतकऱ्यांना अशा अडचणी येत असतात की धुऱ्या बांध धुऱ्याहून वाद निर्माण होत असतात. काही शेतकरी इतके खोटकळ असतात, खटगुळ असतात, धुरा कोरण्याची त्यांना सवय असते, त्यांची प्रगती कधी होत नाही. मात्र धुरा कोरणे, वाद निर्माण करणे असे प्रकार बरेचसे हे होत असतात. त्यामध्येच काही प्रकार असे असतात की शेत रस्त्यावरून वाद असतात. बरेचसे शेतकरी हे आपल्या धुऱ्यावरून इतर शेतकऱ्यांना जाऊ देत नाहीत किंवा काही शेतकरी असे असतात की त्यांच्या शेतामधून रस्ता असताना सुद्धा ते इतर शेतकऱ्यांना त्या रस्त्यावरून जाऊ देत नाहीत, रस्ता अडवला जातो, त्यामधून सुद्धा वाद निर्माण होतात. आणि काही शेतकरी असे असतात की एखाद्या शेतकऱ्याच्या शेतामधून रस्ताही नसला तरी बळजबरीने त्यांच्या शेतातून जात असतात. तिथे रस्ता आहे म्हणून त्यांच्यावर दबाव टाकला जातो. एखाद्या वेळेस तो शेतकरी सर्वसाधारण गरीब असतो आणि इतर जे शेतकरी असतात हे जास्तीची संख्या असली तर त्याच्या शेतातून बळच रस्ता आहे म्हणून असे सुद्धा प्रकार घडत असतात आणि या माध्यमातून बऱ्याचशा शेतकऱ्यांचे हे वाद होत असतात. मात्र शेतकरी मित्रांनो, असे वाद कोणत्याही प्रकारचे करण्याची गरज नाही. त्यासाठी शासन व्यवस्था आहे आणि या शासन व्यवस्थेमध्ये तहसीलदार आहेत, भूमी अभिलेख अधिकारी आहेत. त्या माध्यमातून आपण जे काही धुऱ्या बांधुऱ्याच्या जे वाद असतील किंवा इकडं धुरा सरकला तिकडं धुरा सरकला म्हणून शेजाऱ्या शेजारी मध्ये वाद होत असतात. आणि शेजारी म्हटलं तर हे जन्माजोगतीचे शेजारी असतात, कारण त्यांना सोबत राहायचं असतं, सोबत काम करायचं असतं आणि त्यांच्यामध्ये वाद होणं ही खूप वाईट गोष्ट आहे. त्यामुळे कोणत्याही शेतकऱ्याने असा वाद करण्याची गरज नाही. त्यासाठी भूमी अभिलेख विभाग आहे. आपण भूमी अभिलेख विभागामध्ये मोजणीसाठी अर्ज देऊन आपली जी काही जमीन आहे, आता बऱ्याच शेतकऱ्यांचे धुरे हे वाकडे तिकडे असे क्रॉस असतात, अशा वेळेस आपण त्या भूमी अभिलेख कार्यालयात मोजणीसाठी अर्ज देऊन आपली जमीन सविस्तर <clears throat> मोजून सुद्धा घेऊ शकतो आणि जर मोजून घेतली तर आपला त्यामध्ये वाद होणार नाही. आता काही शेतकऱ्यांच्या शेतामधून रस्ता आहे असंच म्हटलं जातं, अशा शेतकऱ्यांनी सुद्धा भूमी अभिलेख कार्यालयात जायचं, बा माझ्या शेतातून रस्ता आहे का, कारण नकाशा असतो, नकाशामध्ये जर रस्ता असेल तर त्या शेतकऱ्याला तो रस्ता द्यावाच लागेल आणि जर रस्ता नसेल तर त्याला देण्याची गरज नाही. मग तो शासनाचा विभाग जिथून रस्ता असेल तिथून त्या शेतकऱ्यांना रस्ता देईल. मात्र बरेचसे शेतकरी हे बळजबरीने इतर शेतकऱ्यांच्या शेतामधून रस्ता करण्याचा प्रयत्न करतात, तर तसंही करता येत नाही, कारण यासाठी या शासन व्यवस्थेने सर्व गोष्टी करून ठेवलेल्या आहेत. त्यामुळे शेतकऱ्यांना आपल्या गाव स्तरावर म्हणजे आपल्या गावामध्येच कोणत्याही प्रकारचे वाद करण्याची गरज नाही. या सर्व व्यवस्थेच्या माध्यमातून, मग ते तहसील असेल, भूमी अभिलेख कार्यालय असेल, या माध्यमातून या गोष्टी आपण सविस्तरपणे नीट करू शकतो. <clears throat> यामध्ये कोणत्याही प्रकारचा वाद करण्याची. आणि सध्या महाराष्ट्रातील जवळपास जास्तीत जास्त शेतकऱ्यांचा वाद हा शेत रस्त्याचा आहे. आता शेत रस्त्याचा वाद होण्याचं मूळ कारण असं आहे की पहिल्यानं जमिनीचं क्षेत्र भरपूर होतं, आता जमिनी लहान लहान झाल्यात, कमी कमी तुकडे झाले, 4-4 2-2 एकरच जमिनी झाल्यात आणि धुरे लहान झाल्यामुळे प्रत्येक शेतकऱ्याला वाटतं की आपल्याला शेतात जाण्यासाठी रस्ता असावा. आता जमीनच कमी असल्यामुळे, धुरा लहान असल्यामुळे त्या शेतकऱ्याला एक तर वाहन नेता येत नाही, कारण आजकाल काय शेतकऱ्याकडे बैलगाड्या राहिल्या नाही, डोसक्यावर काय कोणी खत नेत नाही. मग प्रत्येकाला वाटतं की वाहनच फोर व्हीलर आपल्या शेतामध्ये गेलं पाहिजे. मग ते खत बी बियाणे नेण्यासाठी असो की शेतकऱ्याचा शेतातील माल आणण्यासाठी असो, त्यामुळे अशा प्रकारचे वाद हे महाराष्ट्रातच होत आहेत. त्यामुळे प्रत्येक शेतकऱ्यानं यासाठी सामंजस्याची भूमिका घेतली पाहिजे, कारण जो शेतीचा शेतकरी आहे तो आपला शेजारी आहे, आपल्याला हमखास त्याच्या सोबत राहायचंय, घासातला घास खायचा आहे, जन्मभर सोबत राहायचंय. त्यामुळे कोणत्याही प्रकारचा वाद न होता हे जे काही वाद होत असतात हे वाद तिथल्या तिथंच मिटवणं गरजेचं आहे. कारण आपण सोबत राहतो आणि जर आपणच वाद करू तर एक तर आपल्यामध्ये स्वतःची प्रगती होणार नाही, आपल्या शेतीमध्येही प्रगती होणार नाही आणि एकमेकाच्या सहकार्यानं जेवढं काही आपण करू तेवढी प्रत्येक शेतकरी असो कोणातही प्रगती होत असते. एवढी महत्त्वाची गोष्ट लक्षात घेऊन प्रत्येक शेतकऱ्यानं ज्या काही शासकीय व्यवस्था आहेत यांचा लाभ घ्यायचा. त्यासाठी आपण निवेदन दिलं असेल तर त्याची रिसिव्ड घ्यायची. बरेचसे शेतकरी म्हणत असतात की तहसीलदारांना अर्ज दिला मात्र त्यानंतर त्यांनी काहीच भूमिका घेतली नाही. तर मित्रांनो, तहसीलदारांना अर्ज दिला म्हणजे ते लगेच आपल्या शेतात येतील असं होत नाही. त्यासाठी आपल्याला सुद्धा पाठपुरावा करावा लागतो. मग तहसीलदार असतील, भूमी अभिलेख कार्यालय असेल किंवा बरेचसे जमिनीचे आजकाल वाद कोर्टापर्यंत गेलेले आहेत आणि आता शासनाचं महाराजस्व अभियान सुद्धा सुरू आहे आणि या महाराजस्व अभियानामध्ये असे जे काही वाद असतात किंवा धुऱ्या बांधुऱ्याचे असतील, शेतरस्त्याचे असतील, एकमेकाच्या जमिनीच्या हक्काचे असतील, कोणाची जमीन इकडे गेली याची त्याच्या नावावर, त्याची याच्या नावावर, असे सुद्धा जे काही प्रकार असतात तर या महाराजस्व अभियानातून हे सुद्धा प्रकार सोडवल्या जाणार आहेत. मात्र हे सोडवण्यासाठी शासन आपल्या शेतात येणार नाही, तर आपल्याला शासनाकडे जाऊन सांगावं लागेल की आमच्या अशा अशा अडचणी आहेत. त्यानंतर तिथं आपली पाहणी करण्यात येईल, मग त्यांचे भूमी अभिलेखचे अधिकारी येतील, ती जमीन मोजतील, जे काय करायचं असेल या सर्व गोष्टी शासकीय स्तरावर होतील आणि त्यानंतरच आपले वाद मिटतील.
आता यामध्ये शेतकऱ्यांनो, बीड जिल्ह्यामध्ये अशाच प्रकारचे जे काही वाद निर्माण होतात, आता तुम्हाला माहिती आहे बीड जिल्हा कसा गाजलेला आहे. मागं आता महाराष्ट्रामध्ये वाद असतील, देशमुख प्रकरण असेल, इतर काही घटना असतील, आपल्याला त्या घटनांकडे वळायचं नाही, आपल्याला फक्त शेती संबंधित बोलायचं आहे. मात्र या अशा वादाच्या प्रकरणामध्ये बीड जिल्हा मोठा गाजलेला आहे आणि बीड जिल्ह्याचे जे पोलीस अधीक्षक आहेत नवनीत कावत साहेब यांनी काय केले आता, जे धुऱ्या बांधुऱ्याहून वाद होत असतात, शेतकऱ्यामध्ये वाद होत असतात, मग तो रस्ता असेल, धुरा असेल किंवा इतर प्रकारचे जे शेती संबंधित वाद असतात, तर हे वाद होऊ नये म्हणून त्यांनी आता पोलीस यंत्रणाच धुऱ्या बांधुऱ्यावर अशी एक सिस्टीम राबवली आहे. म्हणजे ज्या शेतकऱ्यांचे वाद होतील त्या शेतकऱ्यानं त्या पोलीस स्टेशनला अर्ज दिला तर पोलीस डायरेक्ट त्या शेतकऱ्यांच्या बांधावर येतील, तिथं नेमका वाद कोणत्या प्रकारचा आहे, वाद कशामुळे होतो, त्यासाठी सविस्तर कायदेशीर जी माहिती आहे ती तिथे दिली जाणार आहे. आता कायदेशीर म्हटलं म्हणजे आलं पुन्हा भूमी अभिलेख असेल, तहसील कार्यालय असेल, मग आपणच तो वाद न करता जर आपण स्वतःच या कार्यालयात जाऊन हे काम केलं तर कोणत्याही प्रकारचा वाद होणार नाही. म्हणून नवनीत कावत साहेबांनी सर्व बीड जिल्ह्यातील जे काही पोलीस स्टेशन आहेत सर्व पोलीस स्टेशनना कळवलेलं आहे की शेती संबंधात कोणत्याही शेतकऱ्याचे असे काही वाद झाले आणि आपल्याला जर त्याचा सविस्तर अर्ज आला तर आपण त्याची तात्काळ दखल घ्यायची, त्या शेतकऱ्याच्या बांधावर जायचं, नेमका कोणत्या प्रकारचा वाद आहे, कशामुळे वाद होत आहे आणि कोणता शेतकरी वाद करत आहे या संबंधित सर्व सविस्तर पाहणी करून त्यांना सविस्तर तिथंच वाद मिटवण्याचा प्रयत्न करायचा. आणि वाद मिटत नसेल तर आपण भूमी अभिलेख कार्यालय असेल, तहसीलदार कार्यालय असेल, यामार्फत जे काही कायदेशीर सविस्तर जी गोष्ट असेल, मग आता भूनकाशाच्या माध्यमातून असेल किंवा तहसीलदार असतील यांच्या माध्यमातून असेल, मग सविस्तर त्यांना ती कायदेशीर माहिती द्यायची आणि बीड जिल्ह्यामध्ये कोणत्याही प्रकारचे वाद होऊ नये असा त्यांनी आता चांगली भूमिका घेतलेली आहे. त्यामुळे ही बीड जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी खूप चांगली गोष्ट आहे. मात्र असेच वाद हे महाराष्ट्रातील प्रत्येक जिल्ह्यात सुद्धा होत असतात आणि असे वाद होऊ नये म्हणून ही गोष्ट महाराष्ट्र शासनानेच या गोष्टीकडे लक्ष घातलं पाहिजे आणि प्रत्येक जिल्ह्यातील जे पोलीस अधीक्षक आहेत यांनी सुद्धा या गोष्टीकडे लक्ष दिले पाहिजे. कारण बऱ्याच शेतकऱ्यांचे असे वाद असतात, धुऱ्याचे वाद आहेत, शेतरस्त्याचे वाद आहेत, जमीन इकडली तिकडे गेली म्हणून वाद आहेत, अशा बऱ्याच प्रकारचे वाद असतात. मात्र या गोष्टी शेतकऱ्यांनी आपल्या स्तरावर मिटवण्याचा प्रयत्न केला पाहिजे. मग ते भूमी अभिलेख कार्यालय असेल, तहसील कार्यालय असेल, या माध्यमातून आपले जे काही वाद असतील ते तिथंच मिटवण्याचा प्रयत्न करावा, एवढीच विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.